Good morning. आज आपल्याला फ्रेंच राज्यक्रांतीची वैचारिक कारणे पाहायची. पाठीमागच्या लेक्चरला आपण राजकीय कारणे, सामाजिक कारणे, आर्थिक कारणे आणि जी काही धार्मिक परिस्थिती होती, या सर्व परिस्थितीतील जी असमानता होती, जो भेदभाव होता, तो कशा पद्धतीनं होता आणि तो कशा पद्धतीने उफाळून आला याचा आढावा आपण घेतलेला आहे. विविध कारणांचा आढावा घेतलेला आहे. आता सर्व गोष्टी जरी अनुकूल असल्या तरी त्या कोणत्याही क्रांतीला एक मनोभूमिका तयार करण्याचं काम हे वैचारिक क्रांतीचं असतं किंवा वैचार किंवा विचारवंतांचं असतं. हा विचार घडवण्याचं काम फ्रान्समध्ये काही तत्ववेत्यांनी केलं, काही विचारवंतांनी केलं आणि ते कशा पद्धतीनं केले आणि कोणत्या विचारांचा, कोणत्या विचारधारेचा आधार घेतला आणि लोकांचं प्रबोधन केलं. आणि हे प्रबोधन खऱ्या अर्थाने काय होतं, जे एखाद्या तोफेमध्ये जसा दारुगोळा भरून ठेवलेला असतो आणि त्याला एक आग देण्याचं काम ह्या विचारवंतांनी केलेलं दिसून येतं. ह्याच विचारवंतांचा आढावा आपल्याला या वैचारिक कारणांच्या आढावामध्ये घ्यायचा आहे, कारणांमध्ये घ्यायचा आहे. तर यामध्ये सर्वप्रथम थोडक्यात पार्श्वभूमी सांगायचं म्हणजे तर ह्याच मुवमेंटला फ्रेंच इंटलेक्च्युअल मुवमेंट असं म्हटलं जातं. म्हणजे एक वैचारिक चळवळ होती ही एक प्रकारची, जी जगामध्ये त्या कालखंडामध्ये एक प्रबोधन नावाची चळवळ होती. प्रबोधन क्रांती घडून आली. त्या क्रांतीनंतर विविध देशांमध्ये वेगवेगळे तज्ज्ञ होऊन गेले आणि त्यांनी काय केलं, आपापल्या देशाच्या किंवा जगाच्या परिस्थितीचा अभ्यास करून मानवतावादी भूमिकेतून एक विचार मांडायचा प्रयत्न केला आणि हाच मानवतावादी दृष्टिकोन किंवा हा स्वतंत्रवादी दृष्टिकोन खऱ्या अर्थाने हुकुमशाही किंवा निरंकुश राजेशाहीच्या विरोधातली ही क्रांती घडवून आणायचं काम त्यांनी केलेलं दिसून येतं. मग याच्यामध्ये जसं विविध देशांमध्ये हे काम घडून आलेलं आहे, भारतामध्ये फॉर एक्झाम्पल दादाभाई नौरोजी असतील, लोकमान्य टिळक असतील, गोपालकृष्ण गोखले असतील, महात्मा गांधी असतील, या सर्वांनी जे काम केलं, जसं भारतामध्ये प्रबोधन करायचं काम केलं तसंच त्याही देशामध्ये केलेलं होतं. प्रत्येक देशामध्ये आता इंग्लंडमध्ये ह्यूम असतील, गिबन असतील, रॉबर्टसन असतील, जॉन लॉक असतील किंवा जर्मनीमध्ये लेसिंग, कांट, गटे, शिलर हे वेगवेगळे विद्वान होऊन गेले. ह्या विद्वानांनी त्या देशाच्या परिस्थितीच्या अनुषंगाने एक नवीन दिशा, नवीन दृष्टिकोन देण्याचं काम याच्यातून केलेलं दिसून येतं. आणि हे प्रबोधन खऱ्या अर्थाने खूप गरजेचं असतं आणि अशाच प्रबोधनाचा आधार खऱ्या अर्थाने ह्या क्रांती घडून येण्यास होत असतो. कारण की लोकांचं प्रबोधन नसेल तर लोकांना एक दिशा, एक विचार देण्याचं काम किंवा या संघटनेला, ह्या चळवळीला एका विचारामध्ये बांधण्याचं काम ही क्रांती करत असते किंवा हे विचारवंत करत असतात, हेच खूप महत्त्वपूर्ण आहे. राज्यक्रांती होण्यास अनुकूल मनोभूमिका तयार करण्याचं काम जी वैचारिक कारणांमध्ये आपण पाहणारच आहोत. तर त्याच्यानंतर जे फ्रान्समधले विचारवंत होते त्याचा थोडक्यात आढावा घ्यायचा आहे आपल्याला. ते प्रामुख्याने आपण याच्यामध्ये Montesquieu, Rousseau, Voltaire, Diderot, Freinet, Helvetius या विचारवंतांचा आढावा घेणार आहे आपण ह्या वैचारिक कारणामध्ये कशा पद्धतीनं ही क्रांती पुढं नेण्याचं काम किंवा ह्या विचारवंतांचं लेखन सर्व फ्रान्समध्ये पोहोचलं आणि पोहोचल्यानंतर एक क्रांतीची लाट उसळून आली, त्याच क्रांतीचा आढावा आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं ह्या विचारवंतांचा आढावा आपण आता थोडक्यात घेतलेला आहे की आपण काय पाहणार आहोत. आता याच्यामध्ये सर्वात प्रथम मॉन्टेस्क्यू नावाचा विचारवंत आहे. 1689 ते 1755 या कालखंडामध्ये त्याचा हा म्हणजे कालखंड होऊन गेला आणि त्यानं एक महत्त्वपूर्ण ग्रंथ लिहिला. त्याचं नाव आहे कायद्याचा आत्मा म्हणजे the spirit of law. या पुस्तकामध्ये खऱ्या अर्थाने त्यांनी मध्ययुगीन कालखंडाच्या दृष्टिकोनातून एक नाविन्यपूर्ण शोध लावण्यासारखं लिखाण केलं होतं. आज त्या सिद्धांताचं महत्त्व आपल्याला लोकशाहीच्या काळामध्ये कमी वाटेल, कारण की आज ही लोकशाही सर्व देशांमध्ये काय झालेली आहे, विस्तारित झालेली आहे, लोकांमध्ये गेलेली आहे, म्हणून त्याचं काय आपल्याला फारसं गांभीर्य वाटणार नाही. परंतु मध्ययुगीन कालखंडातली अराजकतेचा विचार करता असा लोकशाहीवादी दृष्टिकोन मांडणं आणि तो लोकांमध्ये बिंबवणं ही फार मोठी अवघड गोष्ट होती आणि हे अवघड काम मॉन्टेस्क्यू सारख्या व्यक्तीनं त्याच्या लिखाणातून केलेलं दिसून येतं. तो प्रामुख्याने इतिहासाचा गाढा अभ्यासकही होता, तो निष्णात वकील होता, त्याने न्यायाधीशपद सुद्धा भूषवलेलं होतं. तो उमराव घराण्यामध्ये जन्मास आलेला होता, परंतु तरीही त्याला त्या कालखंडात जे उमराव लोक सामान्य जनतेवरती अन्याय अत्याचार करत होते त्याची चीड मात्र त्याला निश्चितपणे येत होती, कारण की ही व्यवस्था बदलणं म्हणजेच काय होतं, एका नवीन दिशेकडे वाटचाल करणं होतं. जे परंपरागत जोखड आहे, जे सरंजामशाहीचं जोखड आहे ते फेकून दिल्याशिवाय आपण इंग्लंड आणि अमेरिकेसारखं आधुनिक होण्याकडे वाटचाल करणार नाही किंवा इंग्लंडसारखी राज्यक्रांती किंवा औद्योगिक क्रांती घडवून आणायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल, ही निरंकुश राजेशाही, हुकुमशाही नष्ट करावी लागेल. त्याच्यासाठी त्यांनी काय केलं, याच ग्रंथामध्ये एक सत्ता विभाजनाचा सिद्धांत मांडला. हा सत्ता विभाजनाचा सिद्धांत खूप महत्त्वपूर्ण आहे. यालाच दुसरं नाव आहे सत्ताचं विकेंद्रीकरण. आता ह्या सत्तेचं विकेंद्रीकरण करायचं म्हणजे काय करायचं, सत्ता केंद्रीकृत कशी झाली हे आधी आपल्याला पाहावं लागेल. आता सत्तेची तीन अंग असतात, कायदेमंडळ असतं, कार्यकारी मंडळ असतं आणि तिसरं आहे न्यायमंडळ. हे तीन व्यवस्थेच्या अनुषंगाने राज्य चालत असतं. आता फ्रान्समध्ये ही व्यवस्था उपस्थित होती किंवा अस्तित्वात होती, परंतु याच्यामध्ये फ्रान्समधल्या व्यवस्थेचा फरक लक्षात घ्या की ही व्यवस्था जी होती ती कायदेकारी आणि कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ ह्या तिन्ही व्यवस्था एकाच व्यक्तीच्या हाताखाली होत्या किंवा एकाच व्यक्तीच्या नियंत्रणात होत्या आणि हे सर्व व्यवस्था तेथील उमराव वर्ग चालवत होता. त्यांनी जो सत्ता विभाजनाचा सिद्धांत मांडला त्याच्यामध्ये प्रमुख जे महत्त्वपूर्ण तत्व त्याच्यामध्ये मांडलं की कायदेकारी, कार्यकारी आणि न्यायमंडळ ही व्यवस्था, ह्या तिन्ही सत्ता काय आहेत, ह्या वेगळ्या पाहिजेत. वेगवेगळ्या अनुषंगाने त्याचा आढावा आपण त्याच्यामध्ये घेणारच आहोत की कायदे करणारी मंडळ वेगळं असावं आणि ते राबवणारं कार्यकारी मंडळ वेगळं असावं आणि ह्या दोन्हीवरती नियंत्रण ठेवणारी न्यायमंडळ ही स्वायत्त असावी, स्वतंत्र असावी, तिच्यावरती कोणाचाही अंकुश असता कामा नये, असा सिद्धांत त्या कालखंडामध्ये मांडला. मग आपण पाठीमागच्या न्यायव्यवस्थेमध्ये पाहिलेलं होतं की कशी न्यायव्यवस्था सदोष होती, असमान होती आणि या असमान आणि सदोष न्यायव्यवस्थेमुळे काय झालं होतं, फ्रान्समध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये एक अराजकतेचं वातावरण निर्माण झाले होतं. आणि ह्या अराजकतेच्या वातावरणाचं मुख्य कारण जे आहे तर ह्या तीन ज्या व्यवस्था आहेत, कायदेकारी आणि कार्यकारी आणि न्यायमंडळ, ह्या व्यवस्था काय करायचं आहेत, वेगवेगळ्या पद्धतीनं काय करावं लागतील, राबवाव्या लागतील. यालाच मॉन्टेस्क्यूचा सत्ता विभाजनाचा किंवा सत्तेच्या विकेंद्रीकरणाचा सिद्धांत असं म्हटलं जातं. आता हा सिद्धांत मांडण्यापाठीमागचं काय कारण होतं त्याचं हे आपल्याला पाहावं लागेल. त्याची भूमिका काय होती की हा सिद्धांत मांडण्याच्या प्रामुख्याने की व्यक्ती स्वातंत्र्य हा त्याच्या मूलभूत केंद्रबिंदू होता त्याचा, ह्या सिद्धांताचा, की या व्यवस्थेमध्ये काय झालं होतं, ठराविक राजघराणी, उमराव आणि राजे असतील हेच काय करत होते, स्वतंत्र उपभोग होते आणि सामान्य जनतेवरती अन्याय अत्याचार करत होते. या अनुषंगाने बघा की त्यांनी व्यक्तीचे स्वातंत्र्य काय केलं, अधोरेखित केलं. नागरिकांना स्वातंत्र्याचा उपभोग घेता आला पाहिजे आणि तो उपभोग का घेता येणार तर खऱ्या अर्थाने सत्तेचं केंद्रीकरण झाल्यामुळं, सत्तेच्या केंद्रीकरणामुळे सामान्य जनता हे स्वातंत्र्यापासून अलिप्त आहे किंवा बाहेर आहे. तर त्यांनी त्याच्या ग्रंथामध्ये काय केलेलं आहे याचं व्यवस्थित असं वर्णन केलेलं आपल्याला दिसून येतं. हेच आपण याच्यामध्ये मॉन्टेस्क्यूचं महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य त्याच्या लिखाणाचं हेच आहे. आता मॉन्टेस्क्यूचे सिद्धांत फार आहेत, परंतु आपल्याला फ्रेंच राज्यक्रांतीच्या अनुषंगाने फक्त त्याचे जे विचार आहेत ते पाहायचे, ते क्रांती घडून येण्यासाठी त्याचे विचार कसे कारणीभूत ठरले हाच आपला मुख्य हेतू आहे. त्याच्यामुळे हा फार सविस्तर पाहण्याचा विषय नाही आहे, परंतु तरीही त्यांनी त्याच्या ग्रंथामध्ये तीन व्यवस्था सांगितलेल्या आहेत. एक आहे राजेशाही, दुसरे आहे हुकुमशाही आणि तिसरे प्रजासत्ताक. आता या आदर्श राजेशाहीमध्ये राजाच्या हाती सत्तेचे केंद्रीकरण होते, त्याच्या मदतीसाठी सल्ला मसलतीसाठी सरदार वर्ग व ज्येष्ठ अनुभवी लोकांचं मंडळ असतं. हा वर्ग निर्भय असून स्वतंत्र असतो, परंतु राजाच्या हाती सत्ता केंद्रित होऊन राजा हा हुकुमशाही होणार नाही हे ह्या व्यवस्थेमध्ये पाहिलं पाहिजे. मग इथं फ्रान्समध्ये असंच झालं होतं की राजा काय होता, त्याच्या हातामध्ये सत्तेचं केंद्रीकरण झालेलं होतं आणि याच्यामुळं काय झालं होतं की केंद्रीकरण झाल्यामुळं तो हुकुमशाह बनलेला होता. दुसरी व्यवस्था त्यांनी सांगितलेली हुकुमशाही व्यवस्था, याच्यामध्ये सर्व सत्ता राजाच्या हाती केंद्रित असते. येथे राजावर अंकुश ठेवणारा वर्ग सुद्धा अस्तित्वात नसतो, कारण की ही हुकुमशाहीच असते आणि केंद्रीकरणामुळे राजा निरंकुश होतो आणि याच्यामुळे राजाची दहशत निर्माण होते आणि दहशतीमुळे काय होतं, सामान्य जनतेला गुलामगिरीचं जीवन जगावं लागतं. हा दुसरा त्यानं प्रकार सांगितलेला. तिसरा आहे तो मॉन्टेस्क्यूनं सांगितलेला आहे की प्रजासत्ताक म्हणजेच लोकशाहीचा मार्ग, हा लोकशाहीचा कट्टर पुरस्कर्ता असलेला दिसून येतं. त्यांनी सांगितलेलं की प्रजेच्या हाती सत्ता असणं गरजेचं आहे. यामध्ये सर्वसामान्य लोकांना नेतृत्व करण्याची संधी मिळते. आर्थिक आणि सामाजिक समता प्रस्थापित करण्याचं काम फक्त आणि फक्त ह्या लोकशाहीच्याच मार्गाने होऊ शकतं, असं मत त्यानं प्रतिपादन केल्यानंतर त्याच्या विचारांची त्या कालखंडामध्ये जी दाहकता होती, जी अविचाराची, जी अराजकतेची आणि असे एक राजकीय वळण देणारे विचार ज्यावेळेस त्यांनी फ्रान्समध्ये सांगितले त्यावेळेस खऱ्या अर्थाने त्याचं महत्त्व लोकांना कळायला लागलं आणि याच विचाराचा जय जयकार आणि पुरस्कार करायचं काम सामान्य जनतेनं केलेलं दिसून येतं. अशा पद्धतीनं ह्या मॉन्टेस्क्यूचा आपण काय आहे आढावा पाहिलेला आहे की मॉन्टेस्क्यूचे विचार कशा पद्धतीनं फ्रान्सच्या राज्यक्रांतीला उपयोगी ठरलेले आहेत. याचा निश्चितच आपल्याला हे समजलं असेल, नाही समजलं तरी आपण याच्यावरती कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकता. ओके, याच्यानंतर पुढचा विचारवंत आहे व्हॉल्टियर. आता या व्हॉल्टियरचा कालखंड आहे 1694 ते 1778. या कालखंडामध्ये त्याने आपले विचार उद्बोधित केले फ्रान्समधील जनतेसाठी. त्याचा जन्म हा मध्यमवर्गीय लोकांमध्ये झालेला होता. तो अष्टपैलू विचारवंत तसेच लेखक, कवी, पत्रकार व कायदेतज्ञ व इतिहासकार म्हणून सुद्धा लोकांना ओळखीचा होता. त्याने कथा, काव्य, नाटक, कादंबरी इत्यादी वाङ्मय प्रकार अतिशय व्यवस्थितपणे हाताळले. राज्यसंस्था आणि धर्मसंस्था यांच्या विरोधामध्ये त्यांनी खऱ्या अर्थाने लिखाण केलेलं आहे. आता त्याची एक म्हण होती की एक त्याचा विचार होता, एका सिंहाचे राज्य परवडले परंतु 100 उंदरांचे राज्य नको. म्हणजे याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे की कोणत्या व्यवस्थेचा पुरस्कार केलेला आहे, कल्याणकारी हुकुमशाहीचा. जसं आपण बघितलं मॉन्टेस्क्यूने की जे तीन प्रकार सांगितले राज्याचे, त्याच्यामधलेच हुकुमशाही, परंतु ती काय आहे, कल्याणकारी हुकुमशाहीचा त्यांनी काय केलेला होता, पुरस्कार केला होता. कारण की लोकशाही काय होते, ही लोकांमध्ये एक अराजकता निर्माण होते असं त्याचं वैयक्तिक मत होतं. आणि आपल्याला याच्या फ्रेंच राज्यक्रांतीच्या अनुषंगाने पाहायचं आहे की प्रामुख्याने की चर्चच्या वर्चस्वामुळे खऱ्या अर्थाने व्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी झाल्याचं तो म्हणतो. म्हणजे ह्या चर्चचं वर्चस्व काय आहे, राजसत्तेपेक्षा सुद्धा उच्च असलेलं दिसून येतं. आणि राजसत्ता आणि धर्मसत्तेच्या प्रभावाखाली येऊन लोकांच्या काय झालं होतं, स्वातंत्र्याची पायमल्ली झालेली होती. त्यानं जे मत व्यक्त केलेलं आहे की जी चर्च वर्चस्व आहे ते मोडीत काढलं पाहिजे आणि ईश्वराच्या किंवा ज्या येशूच्या नावाखाली ज्यांनी जे एवढे मोठ्या प्रकारचे अनैतिक नीतिभ्रष्ट कामं करण्याचं काम आणि त्याच्यातून काय झाले, पैसे उकळण्याचे कामं जे केलेले आहेत ती कुठंतरी बंद झाली पाहिजेत असं त्याचं मत होतं. त्यानं कॅडिट नावाचा ग्रंथ लिहिला, म्हणजे तो कल्याणकारी हुकुमशाहीचा पुरस्कर्त्याच्या अनुषंगाने त्याच्यामध्ये त्यांनी मतं व्यक्त केलेत. आणि चर्चा वर्चस्वाचंही आता आपण पाहिलं की धर्मसत्ता व राजसत्ता कशा पद्धतीनं लोकांचा बळी घेत असते, लोकांच्या हितसंबंधांना तिलांजली किंवा लोकांच्या स्वातंत्र्याला कशी तिलांजली देते याचं यथायोग्य वर्णन त्यानं या कॅन्डिड नावाच्या ग्रंथामध्ये केलेलं दिसून येतं. अशा पद्धतीनं काय केलेलं आहे, त्यानं वेगवेगळ्या देशांचा सुद्धा आधार घेतलेला होता. जसंच की अमेरिकन स्वातंत्र्ययुद्ध झालं, अमेरिकेनं कशा पद्धतीनं ब्रिटनच्या विरोधामध्ये काय होतं, बंड पुकारून राज्यकारभार कसा स्वतःचा सुस्थितीत आणलेला होता. इंग्लंडनंही स्वतः कसं राजेशाही स्थापन केलेली आहे आणि त्या राजेशाहीतून स्वतःचा विकास कसा पद्धतीने करत आहेत, तशाच पद्धतीचा विकास आपल्यासुद्धा देशाचा झाला पाहिजे असं प्रतिपादन त्याने कॅन्डिड नावाच्या ग्रंथामध्ये केलं आहे. त्याच्या या कार्यामुळे फ्रेंच जनतेनं त्याला राजा नावाची उपाधी दिलेली होती, कारण की तो लोकांच्या खूप जवळ होता आणि लोकांचं खूप प्रेम त्याला मिळालेलं होतं, म्हणून लोकांनी त्याला प्रेमाने ही उपाधी दिलेली होती. अशा पद्धतीनं व्हॉल्टेअरचे विचार होते की राजसत्ता जी होती ती असेल तरी चालेल, परंतु ती कल्याणकारी राजशाही असावी, कल्याणकारी हुकुमशाही असावी असं मत त्याच्यामध्ये त्यांनी प्रतिपादन केलेलं दिसून येतं. याच्यानंतर पुढचं आहे रुसो. रुसो 1712 ते 1778 या कालखंडामध्ये रुसोचं काय झालेलं होतं, कालखंड होता. जॅझेक रुसोचा जन्म जिनेवा म्हणजेच इटली या ठिकाणी मध्यमवर्गीय कुटुंबातच झालेला आहे. त्यांचं सुरुवातीचं जीवनसुद्धा खूप हालाकीत गेलेलं दिसून येतं. त्याच्यानंतर त्यांनी अनेक व्यवसाय केले आणि नंतर लेखन कार्यास वाहून घेतलं आणि याच्यामध्ये त्यांनी माय कन्फेशन्स, एमिल आणि सोशल कॉन्ट्रॅक्ट नावाचे ग्रंथ लिहिले. आता याचं विचारधारा वेगळी आहे. आता ह्याची विचारधारा काय आहे, सोशल कॉन्ट्रॅक्ट म्हणजे सामाजिक इहा, सोशल जनरल will म्हणजे सामाजिक इहामध्ये काय तो म्हणतोय की त्याचा मुख्य आणि महत्त्वाचा चिंतनाचा जो विषय आहे तो मनुष्य आहे. त्या मनुष्याच्या अनुषंगाने तो सांगत आहे की मनुष्य हा जन्मतः स्वतंत्र आहे, मात्र राजकीय व धार्मिक सामाजिक संस्थांमुळे त्याच्या मनुष्याच्या काय झालेला आहे, तो कृत्रिम बंधनामध्ये अडकलेला आहे. तो म्हणतो की मानवावर अनेक निर्बंध लादले गेल्याने त्याला दुःखाचा सामना करावा लागतोय. ही सर्व बंधने जुगारून दिल्याशिवाय त्याला खऱ्या अर्थाने त्या माणसाला, मानवाला स्वातंत्र्य उपभोगता येणार नाही. आणि यालाच सामाजिक परिवर्तन अपेक्षित होतं आणि ते सामाजिक परिवर्तन म्हणजेच फ्रेंच राज्यक्रांती असलेली दिसून येते. आता त्याची महत्त्वपूर्ण वैशिष्ट्ये पाहूयात आपण. जनता सार्वभौम आहे, त्याचं मत हे वेगळं आहे. जनता सार्वभौम आहे म्हणजे राजा सार्वभौम नाहीये, तर जनता सार्वभौम आहे म्हणजे जनताच प्रमुख आहे आणि राजा हा त्यांचा सेवक आहे. परंतु मध्ययुगीन कालखंडातली परिस्थिती अशी होती की राजा सार्वभौम होता आणि जनता सेवक होती. आणि अशा ह्या विसंगत विचारांमुळे काय झालं होतं, त्यांना त्या तत्कालीन पद्धतीमध्ये व्यवस्थेमध्ये खूप त्रासही झालेला होता. असे विचार मांडताना हे क्रांतिकारी विचार आहेत. आज सार्वभौम जनता दिसते, परंतु त्याचे पूर्वपार चालत आलेला जो संघर्ष आहे, जो लढा आहे, तो ह्या विचारवंतांनी उभा केलेला आहे. आणि हा आज आपल्याला लोकस्वरूपामध्ये किंवा जनमानसामध्ये जी तत्व दिसून यायला लागले ती काही अचानक उद्भवलेली तत्व नाहीत. ती तत्व, हा विचार निर्माण करण्यामध्ये फार लोकांचं रक्त सांडलेलं आहे. हेच आपल्याला ह्या विचारवंतांचं महत्त्वपूर्ण कार्य आहे. पुढे आहे, समाजाला कायदे निर्मितीचा अधिकार आहे. आता त्या कालखंडामध्ये कायदे निर्माण करण्याचा अधिकार हा राजाला होता. राजा बोलेल तोच कायदा असायचा, राजा म्हणेल तोच नियम असायचा. अशा व्यवस्थेमध्ये काय होत असतं, राजाच्या अनुषंगाने राजाच्या केंद्रित ही कायदे व्यवस्था असते. परंतु समाजाला आवश्यक असणारे, समाजाला नियंत्रित करणारे, त्यांच्या हितासाठी कायदे करायचे असतात. त्यांना दडपून, त्यांचं शोषण करून किंवा त्यांच्यावरती जुलूम करून, कर लादून तो काय करणं, हस्तगत करणं म्हणजे हा कायद्याचा उपयोग नाही, तर त्यांना लोककल्याणकारी राज्य निर्माण करता आलं पाहिजे. असे कायदे जे समाजाला उपयोगी आणि समाजासाठी चांगले असणारे कायदे निर्माण करण्याचा अधिकार हा समाजालाच दिला पाहिजे, असं त्यानं मत मांडलं होतं. त्यानं निरंकुश सत्तेविरुद्ध बंड करण्याचा अधिकार जनतेस आहे असं मत मांडलं. म्हणजे राजाची निर्मितीच ही जनतेतून झाली पाहिजे, जनतेनं त्याला काय केलेलं आहे, प्रमुख बनवलेलं आहे. आणि जर राजा लोकांच्या अनुषंगाने किंवा लोकांच्या लोकोपयोगी हितोपयोगी जर राज्य चालवत नसेल तर त्या राजाच्या विरोधामध्ये बंड करण्याचा अधिकार जनतेस आहे असं तो मत प्रतिपादन करतो. कारण की मध्ययुगीन कालखंडामध्ये राजाच्या विरोधामध्ये बंड करणं किंवा कायदे करणं हे जनतेच्या हातात नव्हतं. जनता सार्वभौम नव्हती, मानव स्वतंत्र नव्हता, तो खऱ्या अर्थाने जन्मताच गुलाम होता. भूदास पद्धती ही युरोपामधली प्रचंड गाजलेली चळवळ होती. त्याचा आढावा आपल्याला इथं पाहायचा नाही, परंतु ते आपल्याला सर्वश्रुत माहीतच आहे की ती कशी आहे. नंतर सामाजिक व आर्थिक समता आवश्यक आहे. की सामाजिक समता नाही, आर्थिक विषमता आहे. ही समता येणं म्हणजेच राज्यक्रांतीचा मुख्य आधार असल्याचं त्यांनी मत मांडलेलं आहे. अशा ह्या क्रांतिकारी विचारामुळे काय झालेलं आहे की हे विचारवंत उदयास आलेले होते आणि हे विचार लोक किंवा जनमानसामध्ये लोकप्रिय झालेले दिसून येतात, कारण की त्या विचारांची म्हणजे गरज त्या फ्रान्सला अतिशय होती आणि राजा आणि राणीचे जी काही पद्धतीची उधळपट्टी होती किंवा त्यांची जी वागणूक होती त्याचा आढावा आपण कारणांमध्ये पाहिलेला आहे. अशा पद्धतीनं खूप महत्त्वपूर्ण तीन विचारवंत जे आहेत की मॉन्टेस्क्यू, व्हॉल्टेअर आणि रुसो हे तीन विचारवंत आपण पाहिलेले दिसून येतात. तर याच्यानंतर आता आपल्याला काय पाहायचंय की हे जे तीन विचारवंत पाहिले त्याचं नंतर आपल्याला एक ठराविक जे काही महत्त्वपूर्ण विचारवंत आहेत त्याचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे. जे इथे इतर विचारवंत सुद्धा काम करत होते. फ्रेने नावाचा एक विचारवंत होता, तोही तो 18व्या शतकामध्ये होऊन गेला. त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं, फ्रान्सची अर्थव्यवस्था भक्कम करण्यासाठी कृषी, व्यापार व उद्योग यांना प्राधान्य दिले पाहिजे. याच्यावरती त्याने कडाडून टीका केली की युद्धखोर धोरणामुळे फ्रान्सचं नुकसान झालं आणि कृषी, व्यापार, उद्योग ही फ्रान्सला विकासाकडे नेण्याची खऱ्या अर्थाने तत्वत्रयी आहे आणि ती जर तिकडं ह्या तीन धोरणांकडे लक्ष दिलं तर फ्रान्स विकसित होऊ शकतो. अशी ही दूरदृष्टी असणारी धोरणांचा पुरस्कार फ्रेने नावाच्या विचारवंतांनी केलेला दिसून येतो. अशा पद्धतीनं विचारवंतांचं काम खऱ्या अर्थाने फक्त वैचारिक नव्हतं तर सामाजिक, आर्थिक, व्यावसायिक धोरणांचं सुद्धा असलेलं प्रबोधन दिसून येतं. दिडोरो हा एक दुसरा विचारवंत आहे, त्यांना ज्ञानकोशाची निर्मिती केली. तर या ज्ञानकोशातून त्यानं काय केलं की फ्रेंच समाजाची गुलामगिरी आणि आर्थिक सामाजिक विषमता, भ्रष्टाचार किंवा कर पद्धती यावरती प्रकाश टाकला. म्हणजे प्रत्येक लिखाणावरती, प्रत्येक वैचारिक प्रबोधनावरती ह्या विचारवंतांचा प्रभाव होता आणि त्या त्या लिखाणामध्ये काय होतं, फ्रेंच समाज जीवनाचं प्रतिबिंब दिसून येत होतं. याच्यामुळे सुशिक्षित वर्ग प्रभावित झाला आणि त्यांचा काय केलेला होता, पुरस्कार त्यांनी केलेला दिसून येतो. आणि हेच सुशिक्षित वर्ग इतर वर्गांमध्ये काय करत असतात की हे विचार पसरवण्याचं काम करत असतात. आता याच्यानंतर पुढचा आहे विचारवंत हेल्वेड्रोस. हेल्वेड्रोस यांना चैतन्य नावाचा ग्रंथ प्रकाशित केलेला आहे. याच्यामध्ये त्याने काय केलंय, जरा तो आध्यात्मिक आणि स्पिरिच्युअल म्हणजे म्हटलं जातं की मानवाचं आध्यात्मिक विचारसरणीचा तो केंद्रबिंदू होता. त्यानं सुख दुःख सद्गुण या बाबतीत विचार मांडले. म्हणजे माणसाच्या सुखाची दुःखाची जी काय त्याच्यापासून किंवा ते मिळवण्याचं काम म्हणजे ज्ञानोपासना. म्हणजे हे माणसाच्या जीवनामध्ये सुख आणि दुःख का येतं तर अज्ञानामुळं येतं. हे फार प्राचीन विचार त्याने आधुनिक पद्धतीनं मांडण्याचं काम याच्यामध्ये केलेलं दिसून येतं. म्हणजे हा ज्ञानोपासनेचा मार्ग असलेला दिसून येतो. म्हणजे कोणत्याही कालखंडात अविनाशी ठरणारे ज्ञान हे माणसास खरे सुख देते असं ज्ञानवादी त्याने विचार मांडलेले होते. आणि याच्यानंतर पुढचं आहे ऑल्पॉक नावाचा एक विचारवंत होऊन गेला. हा जर्मन आहे, परंतु त्याचं वास्तव्य फ्रान्समध्ये होतं. त्याने निसर्ग पद्धतीचा अवलंब केला आहे, विचारधारा मांडलेली आहे की ईश्वर, आत्मा यापेक्षा निसर्गास त्याने जास्त महत्त्व दिलेलं आहे. का दिलेलं आहे की त्याचं मत असं आहे की मनुष्य म्हणजे जड वस्तू आहे, ईश्वर, आत्मा याहून जड वस्तूंचे गुणधर्म लवकर कळतात, जे जड वस्तूचे गुणधर्म लवकर कळतात. नैसर्गिक घडामोडींच्या अज्ञानातून ईश्वर नावाच्या कल्पनेचा उगम झाला असं तो मानतोय. आणि या ईश्वर नावाच्या कल्पनेच्या आधारे काय केलेलं आहे लोकांनी किंवा धर्म मार्तंडांनी लोकांचं शोषण केलेलं आहे. ही धर्म केंद्रित व्यवस्था काय आहे, लोकांच्या अज्ञानामुळे उभे झालेले. तर लोकांनी या व्यवस्थेचं ज्ञान घेऊन या व्यवस्था उकडून टाकल्या पाहिजेत, ह्या धर्म मार्तंडाचं वर्चस्व मोडीत काढलं पाहिजे, असे विचार मांडायचं काम ह्या ऑल्पॉक नावाच्या विचारवंतांनी केलेलं दिसून येतं. थोडक्यात काय म्हणजे की ह्या फ्रान्समधील विचारवंतांनी काय केलं, दुःखाला वाचा फोडली फ्रान्सच्या, या अन्यायाविरोधात लढा देण्यासाठी उद्युक्त केलं. हे खूप महत्त्वपूर्ण काम ह्या विचारवंतांचं असलेलं दिसून येतं. अशा पद्धतीनं आपण जे काही विचारवंतांचं जे कार्य आहे किंवा वैचारिक क्रांती आहे, ही इंटलेक्च्युअल मुवमेंट होती फ्रान्समधले, याचा आढावा आपण घेतलेला आहे. याच्यामध्ये मॉन्टेस्क्यू असेल, रुसो असेल, व्हॉल्टियर असेल, फ्रेने, डिडोरा, हेल्वेड्रॉस, ऑल्पॉक या विचारवंतांनी कशा पद्धतीनं विविधांगी लेखन करून विविधांगी प्रबोधन केलेलं दिसून येतं आणि लोकांच्या मनातील जो काही अज्ञानाचं जोखड होतं ते दूर सारण्याचं काम केलं आणि लोकांना काय केलं, उद्युक्त करण्याचं काम केलेलं दिसून येतं. अशा पद्धतीनं आपण हे वैचारिक क्रांतीचा आढावा घेतलेला आहे. जर कोणाला काय याच्यातून समजलेलं नसेल तर निश्चित प्रश्न कमेंट बॉक्समध्ये किंवा फोन करून किंवा महाविद्यालयात येऊन भेटून जरी प्रश्नांचं किंवा त्याच्यावरती निरसन केलं जाईल किंवा परतही लेक्चर्स घेतली जातील जर आपण आलात तर. निश्चितपणे हे व्याख्यान शांतपणे तुम्ही ऐकलं लेक्चर, त्याबद्दल मी सर्वांचं धन्यवाद मानतो. Okay, thank you.